नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजारभाव पाहणार आहेत मित्रांनो. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकन आहे, ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओला लाईक देखील करा व शेअर करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट टाका मात्र विसरू नका. आज आपण छोटाल्या बारीक गोऱ्याच्या किमती थोड्याशा बाजारामध्ये पाहणार आहेत, कशा चालू आहेत कशा नाही. काय सांगितली या वासराची पलीकडच्या काळ्या?
पलीकडे 32,000.
पलीकडच्या 32,000 रुपये आदत आहे.
आदत.
ह्यो बकासूरचा भाव?
त्याची 39.
39,000. बर, ह्या पिल्ल्याचे किती बारके?
पिल्ल्याची 29.
29. तर पाहता मित्रांनो, 7-8 महिन्याचं आहे का?
5-7 महिने.
7 महिन्याचं आहे.
एक नंबर हे.
पळाय ते समजा.
हो, सोडा पोरं, सोडा रे. हे बाहेर करा, सोडा हे. सोड. थोडे इकडे वर. राहू दे उभा तिथं पटांगणात. राहू दे उभा, उभा राहू दे.
पाहताय मित्रांनो, बकासूरचा छोटा भाव. हे सगळे पिल्लेचे आहेत. हो, लय गरम आहे वासरू. पाहताय मित्रांनो, वासरू लय गरम आहे. हे बघा, 39,000 रुपये सांगाय किंमत आहे. व्यवहारात किंमत कमी जास्त होईल. कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. ह्याची काय सांगितली ह्याची?
ते 27,000.
27. ह्याचे पलीकडचे, त्याच्या पलीकडचे 47 30. नंबर सांगा.
84 59 48 47 19.
हा. हा. ठीक, सांगा सांगा. 70,000. दोन दोन दात आहेत, चार दात, सहा दात चालू आहेत, पक्के चालू आहेत. <clears throat> Mobile number सांगा.
तुझा टाका बाब्याच.
कुणाचा? त्याचा टाक काय? ह्यांचे अंगद भाऊ 75,000 आदत. ह्यांची 55,000.
55.
हे झुपणीचे आहेत गाडी पिढीला गाडीला चालू असते. मग तुम्ही झुपून नाही बघितले. बरं, नंबर सांगा.
93 59 59 50 24.
हा ठीक.
आज थोडासा बाजार शांत वाटायला, कारण माल जास्त काही दिसत नाही बाजारामध्ये आले म्हणे. शुभम, <clears throat> काय सांगितले शुभम यांची?
त्यांची 1.5.
1,05,000. बरं. ह्या जोडीचे?
1.10.
हे सहा सहा आहेत का जुळले? सहा सहा. यांची एकदा सुट्टी आपलीच आहेत ते. ते घरचं एक काय रे पलीकडचं नाही ना? त्यांचे काय सांगितले?
70.
70. नंबर सांग.
9309557154.
ठीक. 35,000, 25,000, 30,000, 30,000, यांचे 65,000. तर मित्रांनो, आपण आलेलो आहेत बाप्पासाहेब इंदोरे यांच्या दावणीवर. म्हैसूर खोंडाचे सुप्रसिद्ध व्यापारी बाप्पा इंदोरे यांच्या दावणीवरती आलेलो आहेत. पाहताय, आज त्यांच्याकडे भरपूर खोंडा आहेत दावणीवर. त्याचे किती रे भैया?
25,000.
25. त्याचे?
ते 23,000.
23. ह्याचे?
28,000.
28,000. ह्याचे?
26,000.
26,000. ह्या पांढऱ्याचे?
24,000.
24,000. ह्याचे?
35,000.
35. त्याच्या पलीकडचे?
30,000.
त्या म्हैसूर वासराचे? हा.
40.
40,000. त्याच्या पलीकडचं? 45,000. बाप्पाच नंबर सांग, नाही तुझं सांग, कोणाचा सांग.
काय ह्या स्थान हो. 9359.
हा.
50.
हा.
1530.
ठीक.